सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पंचगंगा व्यवस्थापनाला उच्च न्यायालयाचा दणका, लोकपालांच्या आदेशाची अंमलबजावणी करा, कारखान्याची आव्हान याचिका फेटाळली. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखाना व्यवस्थापनाकडून केंद्रीय लोकपाल यांच्या आदेशाला आव्हान देणारी याचिका उच्च न्यायालयाने लोकपालांच्या आदेशाचे पालन करावे, चार आठवड्यात सर्व माहिती याचिकाकर्त्यांना देण्यात यावी असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत. या आदेशानंतर कारखाना व्यवस्थापनात एकच धावपळ उडाली आहे.
पंचगंगा कारखान्याच्या निवडणुकीवरून गोंधळ उडाल्याने त्याबद्दल सविस्तर माहिती मिळावी यासाठी सभासद सुकुमार गडगे आणि सुरेश चौगले यांनी माहिती अधिकारात माहिती मागवली, परंतु कारखाना व्यवस्थापनाने या संदर्भात माहिती दिली नाही. त्यामुळे गडगे आणि चौगले यांनी केंद्रीय लोकपालकडे तक्रार केली. त्यामुळे त्यांना पंधरा दिवसात माहिती देण्याबाबतचे निर्देश केंद्रीय सहकार लोकपाल आलोक अग्रवाल यांनी दिले होते, परंतु कारखाना व्यवस्थापनाने माहिती देण्यास टाळाटाळ केली. तर या आदेशाच्या विरोधात या विरोधात उच्च न्यायालयात धाव घेत आव्हान दिलं होतं. माहिती अधिकारात मागवलेली काही माहिती आमच्या ताब्यात नाही. यामध्ये पात्र सदस्यांची यादी अद्याप अंतिम झालेली नाही, ती निवडणूक अधिकाऱ्यांकडे आहे. ऊस पुरवठा व साखर वितरण याविषयीची माहिती श्री रेणुका शुगर्स लिमिटेड हे सध्या कारखाना भाड्याने चालवत असल्याने त्यांच्याकडे आहे. यावर न्यायालयाने निरीक्षण नोंदवताना बहुराज्यीय सहकारी संस्था कायदा कलम एकशे सहा नुसार सभासदांना व्यवस्थापनासंबंधी माहिती मिळवण्याचा मूलभूत हक्क आहे. जर संस्था माहिती त्रयस्थ पक्षाकडे आहे म्हणून देऊ शकत नसेल तर सदस्यांचा हक्कच निष्फळ होईल. संस्था ही भाडेकरूंकडे माहिती मिळवण्यास बांधील आहे, त्यामुळे लोकपालांचा आदेश चुकीचा नाही असे म्हटलं आहे. संस्थेने पुढील चार आठवड्यात माहिती द्यावी असे आदेश दिले आहेत.